Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या डॉक्टर दीपाली काटकर यांनी अनोखा उपक्रम राबवला आहे. जागतिक योग दिनानिमित्त महिलांना जागरूक करण्यासाठी डॉक्टर दीपाली काटकर यांनी पुढाकार घेतलाय. योग ही चिकित्सा पद्धती नसून जीवन पद्धती असल्याचे सांगत डॉक्टर दीपाली काटकर यांनी महिलांना मार्गदर्शन केलंय. यावेळी गाण्याच्या तालावर ठेका धरत महिलांनी नृत्याच्या माध्यमातून व्यायाम केलाय. तर गेल्या आठ वर्षांपासून निरंतर योग मार्गदर्शन करणाऱ्या डॉक्टर दीपाली काटकर यांचे सर्वत्र कौतुक सुरू झालंय.
तिनका तिनका था हमने सवारा, अपनी वो माटी और घर बारा. लुट रहा ये चमन अपना वतन, आंखों से अपनी लुट रहा ये चमन अपना वतन, आंखों से अपनी. संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के. गगन कहे विजयी भव, विजयी भव. गगन कहे विजयी भव.
है रात की सुरंग, भटकी है रोशनी, है छटपटा रही रोशनी. गगन कहे विजयी भव.
सौंधी सौंधी मिट्टी बारूदी हो गई बावरे. ओ, भोली सी तेरी बांसुरी खो गई सावरे.
घायल है तेरा जल, तू नदी है राह बदल, पानी बुलबुला रहा है कल कल कल. तू निकल, तू निकल. माटी ने तेरी आज पुकारा, धरती ये पूछे बारंबारा, लुट रहा ये चमन तेरा वतन, आंखों से अपनी लुट रहा ये चमन तेरा वतन, आंखों से अपनी. संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजय भव. गगन कहे विजय भव. ओ विजयी भव.
तुला साथ आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची, उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हाला करांची विठू माऊली. चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी, घेतला पावलांनी वसा. काळ घोषातून साध येते तुझी, धावते वैष्णवाना दिशा.
दाटला मेघ तू सावळा, मस्तकी चंदनाचा टिळा, घेऊनी तुळशी माळा गळाया, पाहसी वाट त्या रावळा.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची, उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हाला कराची विठू माऊली.
मुख दर्शन व्हावे आता, तू सकल जगाचा त्राता. हे खुशीत गा माऊली, तुझ्या पायरी ठेवतो माथा. माऊली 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 पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की.
विट्यातील डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमार्फत जागतिक योग दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. योग ही चिकित्सा पद्धती नसून जीवन पद्धती असल्याचे सांगत डॉक्टर दीपाली काटकर यांचे गेल्या आठ वर्षांपासून निरंतर योग अध्ययन वर्ग विटा येथे सुरू आहेत. शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यासाठी योगासने, प्राणायाम, ध्यान पद्धती याचे मार्गदर्शन या अध्ययन वर्गासाठी विटा परिसरातून महिला वर्गाचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. वेगवेगळी योगासने, सूर्यनमस्कार, सामूहिक योग नृत्य याचे अप्रतिम सादरीकरण करत महिला योगाचा आनंद घेताना पाहायला मिळतात. त्यानुसार यंदाच्या योग दिनाचे औचित्य साधून डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमार्फत विविध पद्धतीने योगाचे सादरीकरण करत योग दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. महिलांनी देखील अनेक प्रकारच्या संगीतावर नृत्य करत योग दिवसाचा मनमुराद आनंद घेतला. एकूणच महिलांच्या स्वास्थ्य या विषयावरती जागरूक असणाऱ्या डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमार्फत योग दिनानिमित्त घेण्यात आलेल्या कार्यक्रमाचे महिला वर्गातून भरभरून कौतुक होत आहे.
Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात.
Geo Marathi, ते धडक ते धडक.